नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या या मालिकेत नवनवीन ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळत आहे. पण मालिकेत सायली हे पात्र सध्या दिसत नाही, त्यामुळे प्रेक्षकांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. ठरलं तर मग या मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये सायलीला अटक झाल्याचं अर्जुन सुभेदारला कळतंय. यामुळेच आता सायली ही काही दिवस जेलमध्ये असणार आहे. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेतील हा नवा ट्रॅक सायलीच्या काही दिवस घेतलेल्या एक्झिटमुळे दाखवण्यात येत आहे. सायलीला काही दिवसापूर्वीच कावीळ हा आजार झाला होता, त्यामुळे तिने या मालिकेतून काही दिवसासाठी ब्रेक घेतला आहे. दरम्यान सायलीची एक्झिट झाल्यानंतर या मालिकेतील एका जुन्या अभिनेत्रीची मालिकेत पुन्हा एकदा एंट्री होणार आहे. तर मालिकेत अस्मिता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे हिची पुन्हा एकदा मालिकेत एंट्री होणार आहे. मोनिकाची मालिकेतल्या शूटिंगला सुरुवात झाली असून तिचं पात्र कधी प्रेक्षकांना पाहायला मिळेल हे मात्र गुलदस्त्यातच ठेवण्यात आलं आहे. दरम्यान आजारपणामुळे ठरलं तर मग मालिकेतून जुई गडकरीची एक्झिट झाली असून जुईच्या जागेवरती आता जुन्याच एका पात्राचे म्हणजे अस्मिता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडेची एंट्री होणार आहे. तर मालिकेतील सायलीच्या एक्झिटबद्दल आणि अस्मिताच्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.